बाहेर पडणारी थंडी आणि त्या थंडीत आहे ना असा गरमागरम जर कोणी मसाले भाताचा प्रकार दिला ना तर हा क्या बात आहे. आज आपण सुद्धा ना इथं मस्तपैकी ना छान झणझणीत असा ना मसूर भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. महाराष्ट्रीयन रेसिपी आहे आणि अतिशय चविष्ट अशी ही रेसिपी आहे. जेव्हा तुम्हाला लाईट काहीतरी खायचं असेल ना तेव्हा तुम्ही हा मसूर भात नक्कीच ट्राय करू शकता. अतिशय सोपा आहे, त्यामुळे आपणही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आजची माझी रेसिपी आहे मसूर भात. तर मसूर भात बनवण्यासाठी इथं मी ना हे पहा एक वाटी अख्खा मसूर घेतलेला आहे आणि हा मसूर आहे ना मी रात्रभर भिजत घातलेला आहे. तर इथं जो मी मसूर वापरलेला आहे ना तो बेळगावी मसूर आहे. हा चवीला अप्रतिम लागतो, अजिबात जास्त साहित्य लागत नाही, कारण या मसुराची चवच एवढी अप्रतिम असते ना, त्यामुळे जर शक्य झालं तर हाच मसूर वापरा. त्याचबरोबर आहे ना इथं मी घेतलेले आहेत 2 कांदे बारीक चिरून, 2 छोटे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर घेतलेला आहे एक बटाटा ज्याचे छोटे छोटे पीसेस केलेले आहेत. सोबतच हळद, लाल तिखट, धने जिरे पूड, बिर्याणी मसाला, मिरची, आलं आणि लसणाचं वाटण, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ, कोथिंबीर, जिरे मोहरी घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर ना इथं आपण बाकी कोणताही खडा मसाला नाही वापरणार. जिरे मोहरी बरोबर इथे मी थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता सुरुवातीला आहे ना मसूर भात बनवण्यासाठी इथं तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. मी मात्र इथं वायसार तांदूळ वापरते, कारण आहे ना या तांदळापासून मसाले भात अप्रतिम बनतो. तुम्ही इथे बासमती तांदूळ घेतला तरी काही हरकत नाही. आता हा तांदूळ आहे ना 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून आहे ना मी हे बघा इथं असं हे निथळत ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आहे ना इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली होती. त्यामध्ये साधारणतः 3 टेबलस्पून मी तेल ॲड करणार आहे. मी इथं तेलामध्ये हा मसूर भात बनवणार आहे. तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता. तेल आपल्याला मीडियम फ्लेमवर चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आहे ना यामध्ये आपण जिरी मोहरी ॲड करणार आहोत. जिरी मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये ॲड करणार आहोत कढीपत्ता आणि कढीपत्ता सुद्धा चांगला तळला गेल्यानंतर यामध्ये मी ॲड करणार आहे बारीक चिरलेला कांदा. हा कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर हलकासा कांदा परतत आला ना की यामध्ये मी ॲड करणार आहे हे मिरची, आलं आणि लसणाचं वाटण. हे नसेल घालायचं तर तुम्ही स्किप करू शकता, पण आहे ना हे वाटण घातल्यामुळे भाताला अतिशय छान चव येते, त्यामुळे हे वाटण जरूर घाला. आणि नाही बघा आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट आहे ना छान परतून घ्यायची आहे साधारणतः एक 5 मिनिटं आणि त्यानंतर आहे ना यामध्ये मी ॲड करणार आहे बारीक चिरलेला टोमॅटो. आता हा टोमॅटो आहे ना आपल्याला छान मऊसूद शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे ना हा टोमॅटो एक 2-3 मिनिटं मी चांगला परतून घेणार आहे आणि त्यानंतर आहे ना हा टोमॅटो शिजण्यासाठी झाकून ठेवून देणार आहे साधारणतः एक 7 मिनिट. 5 ते 7 मिनिटांनंतर हे पहा टोमॅटो छान मऊसूद शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता की असं चमच्याने प्रेस केल्यानंतर तो सहज दाबला जातो, याचा अर्थ तो छान मऊसूद असा शिजला गेलेला आहे. आता यात आपण ॲड करणार आहोत मसाले. तर मसाल्यांमध्ये मी इथे घेतलेले आहे हळद, लाल तिखट, धने जिरे पावडर आणि साधारणतः ना 1.5 चमचा मी इथं बिर्याणी मसाला वापरलेला आहे. आणि हे मसाले ना आपल्याला या कांदा टोमॅटो बरोबर छान परतून घ्यायचे आहेत. मसाल्याचा कच्चा वास निघून गेला पाहिजे, त्यामुळे ना एक 2-3 मिनिटं आपण हे मसाले छान परतून घेणार आहोत. आता 2-3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मसाले छान परतले गेलेले आहे. आता यात मी ॲड केलेला आहे अख्खा मसूर आणि हा मसूर ॲड केल्यानंतर यातच बटाटे ॲड केलेले आहेत आणि हे दोन्ही आहे ना मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तर बटाटे हे टोटली ऑप्शनल आहेत, नसेल घालायचं तर तुम्ही बटाटा स्किप करू शकता. आता आहे ना हे बघा एक 2-3 मिनिटं हे छान परतून घ्यायचं आहे. या स्टेजला आहे ना गॅसची फ्लेम अगदी मंद करायची आहे, कारण इथे कढई भरपूर तापलेली होती त्यामुळे गॅसची फ्लेम मी मंद केलेली आहे. आणि हे सगळे मसाले परतून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी इथे मी तांदूळ ॲड केलेला आहे आणि तांदूळसुद्धा आहे ना एक 5 मिनिटं आपल्याला यात चांगला परतून घ्यायचा आहे. तांदळाचं जे पाणी होतं ना ते हलकंसं कमी झालं पाहिजे. तांदूळ जेवढा छान भाजला जाईल ना तेवढा भाताची चव अप्रतिम लागते, त्यामुळे एक 5 मिनिटं तांदूळ भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मी यात ॲड केलेलं आहे चवीपुरतं मीठ. मीठही सगळं छान मिक्स करून घेतल्यानंतर मी यात ॲड करणार आहे पाणी. तर जेवढा तांदूळ घेतला होता ना त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी साधारणतः ना 1.5 वाटी तांदूळ वापरला होता, त्यासाठी मी इथं 3 कप पाणी ॲड केलेलं आहे आणि एकदा आहे ना सगळं छान मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर आहे ना झाकून ठेवून आहे ना हा जो मसाले भात आहे किंवा हा मसुराचा जो मसाले भात आहे ना तो आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे. तर साधारणतः ना एक 10 ते 15 मिनिटांनंतर हे बघा इथे भातातलं पाणी ना बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. सगळं पाणी आटवून नाही घ्यायचं, हलकंसं यात पाणी राहिलं पाहिजे, कारण आहे ना हा नंतरचा जो भात आहे ना हा आपण आहे ना वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर एकदा आहे ना सगळं हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आहे ना एक तवा ठेवायचा आहे, जाड असा तवा पाहिजे लोखंडी, आणि तो ना तवा चांगला तापल्यानंतर त्यावर ही कढई ठेवायची आहे आणि साधारणतः आहे ना एक 10 ते 15 मिनिटं मस्त वाफेवरतीच हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. खालून छान दम बसला पाहिजे, म्हणजे ना हा मसूर भात आहे ना चवीला अप्रतिम लागतो. तर साधारणतः आहे ना इथे बघा इथे आता आहे ना एक 10 ते 15 मिनिटं ऑलमोस्ट झालेली आहे आणि हा जो मसूर भात आहे ना हा कसा झालेला आहे आपण चेक करूया.
ते बघा, मस्त अशी याला एक दणदणीत वाफ बसलेली आहे आणि छान वाफेवरती आहे ना हा मसूर भात रेडी झालेला आहे. मी तुम्हाला हलवून दाखवते. कढई जराशी हलत आहे. आता आपण जरा पकडणे पकडूया आणि म्हणजे व्यवस्थित मला तुम्हाला दाखवता येईल. तर तुम्ही बघू शकता मस्त असा आहे ना हा मसूर भात रेडी झालेला आहे. वाफ बघा काय दणदणीत वाफ बसलेली आहे आणि खरंच आहे ना अशा ह्या थंडीमध्ये ना असा वाफळता मसाले भात म्हणजे मसूर भात खाण्याची मजा आहे ना काही निराळीच आहे. तर सगळ्यात शेवटी इथं मी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि मस्त असा मसूर भात खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तो मी सर्व करून घेणार आहे. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकता मस्त गरमागरम आहे ना मसूर भात खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा आहे ना अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.